फार छान मत मांडलीस आणि फारच गोड. अ, यानंतर मी सादर आमंत्रित करते ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आज माननीय श्री वसंतराव नाईक यांची जयंती. सर्वप्रथम मी तुम्हाला जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. किती महान होते ना हे व्यक्ती, किती थोर होऊन गेले. यांचा कार्याचा यांच्या कार्याचा सार्थक आज आपल्याला मिळत आहे. यांचा वसा आपण असेच पुढे चालवला पाहिजे असं मी या जयंतीनिमित्त सर्वप्रथम तुम्हाला सांगते. आणि आज जे काही मी तुला यांच्या विषयात सांगणार आहे हे सर्व मी त्यांच्या चरणी सर्वप्रथम अर्पण करते. यांचा जन्म अगदी साधारण कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये झाला. यांना लहानपणापासून झाडांची, झाडा झुडपांची आवड होती. त्यामुळेच ते भारतामध्ये अशी एक वेळ आली होती ती पळून लावू शकले पळून लावू शकले. आणि हे आपल्या भा- आपल्या राज्य आपल्या राज्याचे चौथे मुख्यमंत्री होते आणि फार दीर्घकाळ ते मुख्यमंत्री राहिले. यांचा फार अभिमान वाटला पाहिजे आपल्या बंजारा समाजाला. बंजारा समाजाचे होते, थोर होऊन गेले आणि सेवालाल महाराजांचा शब्द ना शब्द त्यांनी कानोसा घेतला, त्यांचा वसा निभावला. त्यामुळेच आज हे सार्थक झाले. आपण सुद्धा यांसारखं काम केलं पाहिजे. आज का करत आहे यांची जयंती साजरी, आपण हे जाणून घेतलं पाहिजे. किती थोर काम केलं असेल यांनी, आपण हे पाहिलं पाहिजे. मी यांना कोटी कोटी नम्रवंदन करते की त्यांनी आपल्या भारतामध्ये झाडे झुडपे लावले. आज काय आहे आपला राज्य इतका हिरवळ, काय आज आपला राज्य इतकं हिरवळ, कारण ह्यांनीच लावले आपल्या भारतामध्ये झाडे, ह्यांनीच लावले आपल्या भारतामध्ये झाडे. आणि झाडे लावत असताना पूर्ण भारत देशाच्या पाठीशी उभा राहिला. म्हणतात ना, अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहते हो तो पूरी कायनात आपकी मदद करती है. तेव्हा यांनी या गोष्ट ठरवली की आपल्या राज्याला, आपल्या या भारत देशाला हरियालीने भरून टाकायचं. तेव्हा ह्यांच्या पाठीशी पूर्ण भारत देश उभा राहिला. आणि हे एका ठिकाणी असे म्हणतात, दोन वर्षात अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण केलं नाही तर शनिवार वाड्यात मला फाशी द्या. हे शब्द आता कोणाकडून सुद्धा मला ऐकायला झाले नाही. आणि आज जे मुख्यमंत्री पदावरून होऊन गेले आहेत त्यांना सुद्धा या माणसाचा अभिमान वाटतो. तर किती महान असेल हे थोर माणूस. आज आपला बंजारा समाज आज आपला बंजारा समाज ह्यांनीच पुढे नेला आहे. असे या थोर व्यक्तींच्या थोर थोर व्यक्तींचे आपण आभार मानले पाहिजेत आणि यांचे यांचे यांचा वसा आपण पुढे चालवला पाहिजे. हे आज जयंतीनिमित्त मी तुम्हाला विशेष करून सांगते. आणि यांना आज स्वर्गवासी झाली आहेत तर या- यांच्या चरणी मी माझे शब्द अर्पण करते. धन्यवाद.